SM star Marathi.
घाटनांद्रे अखेर घरफोडी चोरीचा गुन्हा उघड करत 3,60,000 रुपयेचा मुद्देमाल केला हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस घरफोडी चोरीचे गुन्हे प्रकटीकरण करून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफचे एक पथक तयार करून घरफोडी चोरीचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरता सूचना केली होती. कवठेमहांकाळ पोलीस अधिकारी गुन्हा रजिस्टर नंबर 237/2025 BNS कलम 305 अ, 331(3) प्रमाणे दिनांक 17/6/2025 रोजी फिर्यादी हे कार्यक्रमाकरता बाहेरगावी गेले असता त्यांचे बंद घराचे कुलूप तोडून अज्ञात व्यक्तीने घरातील कपाटातील सोन्याच्या दागिन्यांची चोरी केली होती. याबाबत बाळासाहेब शिंदे यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाणेस घरफोडी चोरीचा गुन्हा दाखल केला होता. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियंका संकपाळ, अंगुली मुद्रा शाखा सांगली यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे पथकामधील police head constable Sandeep Nalawade यांना त्यांचे बातमीदाराकडून तसेच तांत्रिक माहितीच्या आधारे सदरचा गुन्हा घाटनांद्रे गावातील विधी संघर्ष बालक हिने केला असल्याची माहिती मिळाली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व त्यांचे पथकाने विधी संघर्ष बालकास तिचे पालकासमक्ष ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता विधी संघर्ष बालकाने सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली देऊन गुन्ह्यातील सर्व मुद्देमाल विधी संघर्ष बालकाचे पालकाने हजर केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी 3,60,000 रुपये किमतीचा 41 ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने, त्यात नेकलेस, चेन, कानातील वेल, बदाम असा एकूण 3,60,000 रुपयेचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त केला असून विधी संघर्ष बालकासह पालकास पुढील तपासकामी कवठेमहांकाळ पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आले आहे.
या गुन्ह्याचा पुढील तपास कवठेमहांकाळ पोलीस ठाणे करीत आहेत, अशी माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखा सांगली, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखा सांगली, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियांका संकपाळ, अंगुली मुद्रा शाखा सांगली, महाराष्ट्र सहाय्यक पोलीस फौजदार स्वप्ना गराडे, police head constable Sandeep Nalawade, Somnath Gunde, Nagesh Kharat, Amar Narale, Amirshah Fakir, Sagar Lavate, Anil Kolekar, Mahadev Nagne, Machhindra Barde, Darya Bandgar, Sagar Tingre, Sandeep Gurav, Uday Mali, Satish Mane, police शिपाई विक्रम खोत, केरबा चव्हाण, पोलीस शिपाई संतोष चव्हाण, विवेक बाबर, अंगुली मुद्रा शाखा सांगली, पोलीस शिपाई अभिजित पाटील, अजय पाटील, सायबर पोलीस ठाणे या पथकाने ही कारवाई केली आहे.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.